यार दोन दिन कुत्रांगत पिरानो यार, राय मंदाईडी भाव बी नाही दिरानी यार. येना ना कत तरी चालू दिखाय ना माले. ये ना गाडा कत बॅट की जाय पण ड्रायव्हर मी जाय आखरी शेवट. तो ना पिंट्याली चार पडी त्याला बट्ट खबर मारून रास पिंट्याली.
A few moments later.
यार बरी आहे मग पाणी पडा आणि ते बी टिप टिप वाजिरा. बाई लाईट ते जायले आणि बाई मी ते लाईट वाट देख राहून टिप टिप काय वाजिरा. साला मी जास्त तर देखस. बाई यार अहो कोण आहे रे यार, वो एक मा बी लागी नाही राव. चष्मा घालू हे साला. ओ पिंट्या ना राव रे.
वाह मुतला तानी ताही खाडी नाही होते आते मोती लेवते मला आते मारे ना ताही खाडी करी जास मी आते. वाह काय भारी वाटत ना.
ओ पिंट्या, ओ पिंट्या, पिंट्या.
ओ धैर्य मन मोठू देणार ओ कथा रे ओ.
मुती राहा तू मुत मग जल्दी पटका मा.
बोल चालेल काय सांगता.
ओ नीट बोलाय पिंट्या, आज बी दोनदा आयडिया लाईन मारते मनावर. हा.
अरे बो त्या मोती जकल चारा ना तुम धैर्य जो रे.
ओ पिंट्या बागी बोलाय केसली बी कान राहता.
केसले बी का रे आता.
कोणले लोक सांगतो पिंट्या, तुला विचारा लिहिली मी आहे कहाणी. हा चाल पिंट्या, ते बट्टी कहाणी सांग मला, चाल जल्दी.
हा मी तुला सांगा साते.
चाल.
चाल.
चाल आधी बडू जाते. सांग राहते.
काय?
कोण होतात त्या?
ओ त्या रे तुना जोगरा मित्र रे त्या रे.
बाई ऐकिने असे जीव रा यार, तुला येर मग फेक दिसू आते.
कोण रे माले?
तुले नाही रे, तिले सांग राव मी रे.
म्हणता काय माले?
A few minutes later.
एक धैरा त्याच्या तुम धैर्य कशाला मारा त्याच्या.
बाई आज सच्चा प्यार कराई नाही पण आखरी शेवट धोका दिदी नाही. पिंट्या येईन तोंडा काढा लायकी बी नाही राहू दे यार माले.
मंगळे.
चाल आपण आता जे पिले.
A few minutes later.
नको तडपाऊय बेवफा सजनी.
दिल मना तोडी गई, तू मला सोडी गई. दिल मना तोडी गई, तू मला सोडी गई. अरे तू मला सोडी गई. प्रेम करीन मला तू राणी, आज दुसरानी वई गई. प्रेम करीन मला तू राणी आज.
A few moments later.
ती दल्ली ती बाई.
हो हो, देख किती गजब देख.
अहो काय सांगितलं रे? हो हा ना रे, खतरनाक येणार रे.
एक नंबर डायरेक्ट.
मीच पटाडसो बोई.
दादा वर रे, मीच पटाडसू तिले.
मी पटाडसू मग.
तू वर दादा, मी पटाडसू तिले. बाई किती भारी ती.
बाई चौनांडाव ना.
ओ बापा, पप्पी बी दे रे तिथे.
ओ ती डोळ्या बी मारा नी रे.
भलाई विरानी रे भाऊ.
ओ तिनी बाई.
भलाई राणी भलाई. चल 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 चल.
तो
काय दाखी ना चौना ना गंदा मुसुराला.
बाई तू ते आमल्या लाईन दी रानती.
मामले पप्पी बी दे ती.
अगो भलाई बी राहती वरते ना.
हा ना, आणि आकू बलायले ना, आकू इज्जतली राणी आठी हिनी.
अशी कशी बाई आहे तू?
हा ना.
लाज वाटायला पाहिजे भाड्याला तुला.
चल बाई. चल बाई. उभा उना कोण अंडायला लग्या कोण?
तुम्ही जायटा मध्ये होती.
तुम्ही ज्योती रे ती.
मर्राय तुम्ही आली होती.
तुम्ही ज्योती ती रे.
नाही रे भाऊ, याने होती का?
नाही रे भाऊ,
याने होती, याने होती. चल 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 चल.
तुने आयटम होती रे भाऊ.
तुम्ही होती तू रे.
तुम्ही होती ती.
नाही रे भाऊ, याने होती.
नाही तुम्ही होती रे ती.
होती रे.
नाही रे भाऊ, याने होती.
तुनी होती.
काय कोणी कोणी लाई दे तुम्ही रे?
श्रीवल्ली होती रे भाऊ.
कोण म्हणी वाली?
हा तुम्ही.
कोठे गई?
ती आत्ता पायी गई.
तुम्ही बी नाही ना आम्ही बी नाही. डायरेक्ट पै गई. हो ती देखती पैशाली देखती.
हो चला रे, धर लागा चला.
चला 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 चला. पै वर लवकर पै, ते गाडी पै ना पै ना. पै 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 लवकर पै पै पै. ते गाडी दाखवा रे लवकर बस.
उकला उकला उकला.
हो चालाय तुंदली पै जाई रे.
तुंदली गई, तुंदली बाबा तुम्ही टोपी.
तुंदली दल्ली पै जाई रे. उठे.
चलो माल चलो.
अरे गो माझी चढ.
बोला बाबा, चलो चलो.
अरे मी बी चढ थोडं. लवकर बस लवकर बस.
हो.
गाडावर, गाडावर, गाडावर पैरानात, पै,
त्याला पैरान. थांब, एक एक कुदा, एक एक कुदा.
एक एक कुदा, कुदा, कुदा.
आजपासून तुला नवरा मी. चल, आजपासून आडे राहू आपण, चल.